नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण समाचार घेणार आहोत गजानन कीर्तिकर यांचा. गजानन कीर्तिकर यांना उपरती झाली. भाजप सत्तेचा दुरुपयोग करत असल्याचा साक्षात्कार कीर्तिकर यांना झालाय. कीर्तिकर हे एकनाथ शिंदे गटातील नेते आहेत. गद्दार म्हणून त्यांची नवीन ओळख महाराष्ट्राला झाली. सुरुवातीला बाळासाहेब ठाकरे यांनी आणि नंतर उद्धव ठाकरे यांनी कीर्तिकर यांना भरभरून दिलं. कीर्तिकर हे आमदार म्हणून महाराष्ट्रात अगोदर कार्यरत होते. पण उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेची सूत्र आल्यानंतर कीर्तिकर यांची खासदार पदावर बढती झाली. ते दोनदा खासदार झाले. उद्धव ठाकरे यांच्या वरदहस्तामुळे कीर्तिकर यांना इतकं सारं मिळालं असतानाही ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत पळाले. शिंदे गटात गेलेल्या गद्दार नेत्यांना खोके मिळत असताना आपण कशाला मागे राहा, अशी भावना कीर्तिकर यांची झाली असावी. म्हणजे ज्यावेळी बंड केलं होतं एकनाथ शिंदेंचं त्यावेळचा मी काळ सांगतोय तुम्हाला. त्याच्यामुळं कीर्तिकर सुद्धा एकनाथ शिंदेंच्या 40 आमदारांपाठोपाठ जे काही खासदार पळाले त्यांच्यासोबत हे सुद्धा त्या गटामध्ये पळाले. शिंदे गटात आपले महत्त्व वाढावे म्हणून त्यांनी बरेच काही खटाटोप केले होते. त्यातला एक खटाटोप म्हणजे त्यांनी शिवसेनेच्या संदर्भातलं एक पुस्तक लिहिलं होतं आणि त्याचा चांगला देखणा मोठा प्रकाशन सोहळा घेतला होता. पण इतकं सगळं करूनही म्हणजे नव्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेसोबतच्या जी शिवसेना होती त्या शिवसेनेत त्यांनी स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी बरेच खटाटोप केले. पण भाजपमुळं हे सगळे खटाटोप, हे सगळं मुसळ केरात गेले. गजानन कीर्तिकर यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी यावेळी मिळणार नाही असं जवळपास स्पष्ट दिसतंय. भाजपनं कीर्तिकर यांना योग्य जागा दाखवून दिली असंच म्हणावं लागेल. खरं तर कीर्तिकर हे भाजप प्रणित एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेचे नेते आहेत. म्हणजे ही जी शिवसेना आहे ती भाजप प्रणित शिवसेना आहे असा मी शब्दप्रयोग करतोय. पण ही शिवसेना केवळ कागदी वाघ बनून राहिली. या भाजप प्रणित शिवसेनेतील तिकिटांचे सगळे निर्णय वरूनच म्हणजे नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, JP Nadda असतील, ते घेतात. एकनाथ शिंदे हे या शिवसेनेचे जरी प्रमुख जरी असले तरी ते केवळ एक बाहुला आहे. त्यामुळे शिंदेंचं स्वतःच्याच शिवसेनेत काही चालत नाही. गजानन कीर्तिकर यांना तिकीट मिळणार नसल्यानं त्यांचं 4 दशकापासूनचं करिअर संपुष्टात येईल असं दिसतंय. बाळासाहेब ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी जे भरभरून दिलं ते भाजप प्रणित शिवसेनेने एका झटक्यात कीर्तिकर यांच्याकडनं काढून घेतलं. त्यामुळे कीर्तिकर यांचा तिळपापड झालाय. तिकीट मिळत नसल्यानं त्यांनी भाजपवर दुगाण्या झाडल्या आहेत. भाजपनं संसदच ताब्यात घ्यावी पण मित्र पक्षाला कमी लेखू नये अशी खदखद त्यांनी व्यक्त केली.
खरं तर त्यांच्या मुलाला जेवढी अक्कल आहे तेवढी अक्कल कीर्तिकर यांना नाही. अक्कल म्हणजे हा खरोखर अक्कल या अर्थाने मी शब्द वापरतोय. उद्धव ठाकरे यांची साथ सोडायला नको हे अमोल कीर्तिकर यांना कळलं, पण बाप माणूस असलेल्या गजानन कीर्तिकर यांना तेवढं शहाणपण सुचलं नाही. ते लांडग्याच्या मागं धावत सुटले. भाजपची सत्ता आहे म्हणून काहीतरी स्वार्थ साधता येईल अशी त्यांची भावना झाली असावी. पण भाजपकडून आता त्यांना जवळपास तिकीट नाकारलं जाण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे त्यांनी भाजपवर दुगाण्या झाडायला सुरुवात केली. ईडी सारख्या संस्थांचा गैरवापर केला जातोय याचाही साक्षात्कार कीर्तिकर यांना झालाय. आता ईडीने यापूर्वी इतक्या भानगडी केल्या, इतक्या नेत्यांना आतमध्ये घातलं, ते त्यावेळी त्यांना दिसलं नाही. आता अमोल कीर्तिकरांवर जी कारवाई होते ती चुकीची आहे ते त्यांना आता कळतंय. गजानन कीर्तिकरांसारख्या ज्येष्ठ नेत्याची भाजप व शिंदे शिवसेनेकडून होत असलेली अवहेलना ही खरोखर केविलवाणी आहे. पण कीर्तिकर यांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. त्यामुळं बरं झालं अद्दल घडली एवढंच त्यांच्याविषयी तूर्त म्हणता येईल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी Lay Bhariच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.